मित्रांनो नमस्कार. सध्या आपण येऊन पोहोचलोय ते कळवण तालुक्यातील बाळापूर खिंडीमध्ये. या खिंडीत आल्यावर उजवीकडे जर पाहिलं तर हे प्रसिद्ध ठिकाण आहे ते मार्कंडा देवस्थानाचं. खरं तर हा किल्ला आहे. आणि डावीकडे जर पाहिलं तर ही पायवाट जाते पुढे जवळ्या रवळ्या ही जोडगोळी आहे दुर्गांची, तर त्या दृष्टिकोनातून जाते. बागलान प्रांतात असणारे हे सगळे वैशिष्ट्यपूर्ण किल्ले म्हणजे एक ना एक अजोड अशा पद्धतीची किल्ले आणि त्यावरील परिस्थिती आहे. हे आपण अनुभवण्यासाठी जाणार आहोत. चलो.
ही जी हनुमान यांची मूर्ती आहे तिथून आपल्याला डावीकडे खिंडीतून चढत किल्ल्याच्या मार्गाने जायचं आहे. चलो. किल्ल्याच्या पायथ्याला आपल्याला खूप सारे असे इथं समाधीस्थळ दिसत आहेत, ते आपण बघूया. मित्रांनो, मार्कंडेय खिंडीतून डाव्या हाताने आल्यानंतर आपल्याला ही तिलारी वस्ती दिसते. ह्या वस्तीच्या उजवीकडून मार्ग काढत आपल्याला रवळ्या किल्ल्याकडे जायचं आहे. चला, तिलारी वस्तीपासून आपण उजवीकडे जंगलवाट शोधत रवळ्याच्या दिशेने चाललोय. ही अवघड अशी जंगलवाट हे करत आपण रवळ्याच्या दिशेने मार्गस्थ होऊया. समोर जी वस्ती दिसते ती तिलारी वस्ती आहे. तिथून डावीकडे हा रवळ्याकडे जाणारा मार्ग आणि समोर दिसतोय तो जवळ्या. पंधरा मिनटं जंगलवाट संपल्यानंतर आपण एका घळीत येऊन पोहोचतोय. ही घळ चढून आपल्याला वरती जायचंय. थोडीशी कठीण असलेली घळ पण पार करत वरती जाऊया. आत्ताच जंगलवाट पूर्ण करून ह्या नळीतून आपण वरती आलोय. एक साधारणतः पंधरा ते वीस मिनिटात आपण रॉक पॅच येऊन रॉक पॅचपाशी येऊन पोहोचतोय. तुम्ही बघू शकता वरती जायला रस्ता नाही आहे, आपल्याला चिमणी क्लाइंब करून वरती जायचं आहे. तुम्ही जर याच्यात माहीर असाल तरच वरती जाण्याचा प्रयत्न करा. बघूया वरती अजून काय काय दिसतंय आपल्याला. समोर बुरुज देखील दिसतोय आणि अजून काय स्ट्रक्चर दिसतंय ते बघूया. चला.
मित्रांनो, आता आपण Rawlya-Jawlya हे रेंज ट्रेकमधले दोन सलगचे किल्ले बघतोय. आत्ता आपण थोड्याच वेळापूर्वी रावळ्या किल्ल्याच्या टॉपवर आलोय आणि वरती जास्त काही अवशेष नसून त्या दोन टाके आहे, एक टाकं काढलेलं आहे आणि या गडमाथ्यावरून आपल्याला समोर मंदिराच्या आकारासारखा दिसणारा आपल्या महाराष्ट्रातील सर्वात दोन नंबरचा उंच असलेला धोडपचा किल्ला या ठिकाणी सुंदर अशा प्रकारे दिसतोय. आणि समोरच दिसणारा हा रावळ्याच्या जोडीचा जवळा किल्ला, जिथे आता आपण जाणार आहोत. चला तर निघूया आता जवळ्याकडे. मित्रांनो, आपण आता जवळ्या किल्ला किल्ल्याकडे चाललोय
बाबा काय चाललंय?
काय नाही बघ वाण
आणि हे बाबा आपल्याला दिसत आहेत. सरांना बकरू घेतलंय. बाबा, काय नाव तुमचं?
खंडू.
खंडू. राहायला कुठं?
हे वडाळ्यामध्ये.
वडाळ.
हां, ही वस्ती हे मुळांना नेसण्याची.
ही वस्ती कोणाची? हा का?
हम्म.
तिथं काय फक्त गुरं असतात का
गुरा पावसाळ्याला येतात त्या, पाणी पडणार का तवा येतात डोरागीवर.
त्यांच? हां हां हां
आता खाली निघत त्या, आता कोण नाही राहत वर.
हां हां वर कोण नाही राहत?
हां हां, पावसाळ्यावरती हे डोराची करताच राहतात त्या बा.
पावसाळ्यात वरती राहायला येतात. हां, मग इथं खायला खायला राहत असेल ना इथं
एक पडणार आता.
हां, चारा चाराला झालं सर्व
चरायला, पाणी बिणी सगळं.
आणि आता
पाणी भरपूर आहे. पाणी नाही काय, पहिली जमीन होती ना त्या निंग्यात, त्या लोकांनी निंग्यात पहिला
किल्ल्यात किल्ल्याचं काय आहे?
त्या बामना
कुठला किल्ला आहे हा?
जोडम केला.
किल्ला रावळा जावा.
Rawlya-Jawlya.
हां,
हम्म. किती वर वेळ लागतो जायला वर?
काय पण आता ते तुम्हाला चढावर
हां,
हां
हे आम्हासारखा काय टाइम लागत नाही आम्हाला.
जायला काय नाही काय आम्हासारखं काय नाही एक तास
इथं पाण्याची काय व्यवस्था आहे बाबा इथं?
कुठं पाणी तो चढ एवढा
आणि तो जाईल पाणी
कुठं?
हो मिरगुड पैसे
तो टाका तो चढ काय निळा झाड दिसेल ती मिरगुडीचा
हां हां
कडे
तिथं वरले बाजू टाका आहे.
बरं बरं.
टाका आहे ना.
हां, पाणी भरपूर आहे इकडे येत ना अशा चक्कर मारी ना पाणी कडे येत पाणीचं तिकडे तिकडे पुढं.
बाबा, अहिराणी बोलता का तुम्ही?
हां नाही
अहिराणी नाही,
आम्ही कोकणावर बाल कोकणी भाषा.
भाषा आम्ही अशी.
कोकणी.
हां.
मित्रांनो, जवळा किल्ल्यावर आपला प्रवास सुरू आहे आणि ह्या डोंगराच्या पोटातून गेलेली थोडीशी निसरडी असलेली वाट पार करत आपण पुढे जातोय. खाली सुंदर असं जंगल आपल्याला दिसतंय. हे खांब दिसत आहेत.
लेणीसारखं स्ट्रक्चर आपल्याला या ठिकाणी नजरेस पडतंय.
मित्रांनो, हा जो जवळा किल्ला आहे याच्या अखेरच्या टप्प्यामध्ये जी कातळावरती खोदलेली जी वाट आहे त्याच्यावरून सध्या प्रकाशची भ्रमंती चालू आहे. तर या ठिकाणी जर पाहिलं तर थोडासा अवघड असा काही खडतर वाटणारा जो मार्ग आहे त्याच्यात ही तुटलेली पायरी मार्गाची वाट पार करून वरती जावं लागते. काही आमचे सहकारी वरती गेलेत.
पायरी मार्ग चढत चढत आपल्याला समोर एक दरवाजा दिसतोय, तो आपण आता बघणार आहोत. पायरी मार्ग चढून आल्यावर उजव्या हाताला आपल्याला पुन्हा एकदा सेम शिलालेख, अल्लाउद्दीन खानचा किल्ला जिंकून दिल्याचा शिलालेख आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतोय. पायरी मार्ग चढून आपण आता वर वरती आलोय. ते आपल्याला तटबंदी बुरुजचे अवशेष दिसत आहेत. अतिशय तुटलेला पायरी मार्ग पार करत आपण किल्ल्याच्या टॉपवर येऊन पोहोचलोय. समोर आपल्याला एक पडलेला बुरुज दिसतोय, त्याचे थोडेफार अवशेष शिल्लक आहेत. चला अजून वरती काय दिसते बघूया. गडमाथ्यावर आलोय आणि इथं आपल्याला मोठे असे तीन टाके दिसत आहेत, ज्यात बऱ्यापैकी पाणी आणि स्वच्छ पाणी आहे. ते आपल्याला खूप खोलवर पसरलेलं खांब टाका दिसतंय, चांगलं पाणी आहे. मित्रांनो, लेफ्ट साईडचा रस्ता हा Rawlya-Jawlyaकडे जातो आणि आता आपण चाललो आहोत ते मार्कंडेय किल्ल्यावर. इथे या खिंडीतूनच राईट साईडला हा रस्ता वरती जातो, त्याने आपण आता वरती जाणार आहोत. चला, हा पायरी मार्ग आपल्याला वरती घेऊन जातोय. मार्कंडेय किल्ला आपण चढतोय आणि पहिला टप्पा आपण पूर्ण केला आहे. समोर तुम्ही बुरुज बघू शकता आणि ही शिडीची वाट पार करून आपल्याला वरती जायचं आहे. चलो मित्रांनो, किल्ल्याचा पहिला टप्पा पूर्ण करून आपण आता दुसऱ्या टप्प्याकडे आलो. ही वाट आपल्याला वरती मंदिराकडे घेऊन जाते.
आपल्याला इथे एक खूप मोठं असं आश्रम दिसतंय. गडाच्या मध्यावर आपल्याला हे कालिका माताचं मंदिर दिसतंय. खिंडीत आल्यानंतर वरच्या टप्प्यात आपल्याला दगडी कोरीव पायऱ्या दिसतात. पायरी मार्ग चढून आपण आता गड माथ्यावर आलोय. समोर एक मंदिर दिसतंय, तिकडे जाऊया.
मित्रांनो.
गड माथ्यावर आल्यानंतर आपल्याला इथे पाण्याचे टाके दिसत आहेत. आपण आता मार्कंडे किल्ल्याच्या अगदी गड माथ्यावर आहोत. हे सुंदर सुंदर असे कोरीव टाके आपल्याला इथे पाहायला मिळतात. गडाच्या अगदी टॉपवर येऊन पोहोचलोय. आपल्याला इथं सुंदर असं मार्तंड ऋषींचं आणि शिवचं मंदिर दिसतंय, ते आपण बघूया. मित्रांनो, आत्ताच आपण आजच्या दिवसाचा शेवटचा आणि आपल्या पूर्ण रेंजचा शेवटचा किल्ला करतोय, तो म्हणजे मार्कंडेयचा किल्ला. तो आता आपण पूर्ण केला आहे. खरं पाच दिवसापासून हा चाललेला रेंज ट्रेक सात ट्रेक आज पूर्ण झाला आहे. त्याचा मनोमन आनंद आहे. या सगळे ट्रेकचं नियोजन आमचे मित्र सुभाष कुचिक यांनी अतिशय चांगल्या प्रकारे केले होतं. आपण जागोजागी मुक्काम केला. अतिशय खूप सुंदर ठिकाणं होती. आजच्या या आपल्या संपूर्ण प्रवासाला सोबत राजेश सर होते, त्याचबरोबर Subhash, doctor Amol Punde, Shivaji Kale sir, Amar Shinde, Radhakrishna Gaikwad sir, त्याच्यानंतर किशोरदा, तानाजीदा हे सर्व मंडळी आपल्यासोबत होते. यांच्या सहकार्याने आपण ही पूर्ण रेंज ट्रेक पूर्ण केली आहे. याचा मनोमन आनंद वाटतोय. तुम्हीही आडवाटा एक रमणीय प्रवास या आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून हा संपूर्ण प्रवास नक्की बघा. धन्यवाद. दिवसाच्या रेंज ट्रेकमध्ये खऱ्या अर्थाने चौदा किल्ले म्हणता येईल ते सर केलेले राजेश सर आहेत. सरांचा एक्सपिरियन्स ऐकूया आपण. सर, काय सांगाल?
नमस्ते. <laughs> खरं तर पाच दिवस आणि इतका भला मोठा रेंज ट्रेक करणं आणि ते पण इतक्या गरमीमध्ये, खरं तर मजा आली. टीम जी होती, सुभाष असू दे, सुभाष कुचिक, राधाकृष्ण सर, डॉक्टर पुंडे साहेब, विजय टट्टू असू देत किंवा प्रसाद आणि बाकीची टीम. खरं तर बाकीची टीम आता आमच्या पुढंच गेली, पण सगळ्यांनी ज्या प्रकारे टीमवर्क केलं त्या टीमवर्क मुळं खरं तर हा रेंज ट्रेक यशस्वी होऊ शकला. खरं तर हा प्रवास अनपेक्षित आणि खरं तर अचंबित करणार आहे. जर ही माळ जर पाहिली आचलापासून ते अगदी चांदवडपर्यंतची, तर एकावरून एक सरस गड या भागामध्ये पाहायला मिळतात. खरं तर ते अतिशय दुर्लक्षित आहेत. आपण ज्यावेळी हरिश्चंद्रगड रिज असू देत किंवा राजगड रिज असू देत, या दोन्ही रिजचा विचार करतो या रिजबरोबर, तेव्हा गड संवर्धनाची जे काय काम चाललेलं असतं त्या रिजमध्ये, या रिजमध्ये ते कुठंच दिसत नाही. पण खरं तर ही रिज त्यापासून उपेक्षित असता कामा नये. अशा ज्या संस्था आहेत त्यांनी खरं तर अशा रिजवर काम करण्याला प्रचंड स्कोप आहे आणि ते काम भविष्यामध्ये नक्कीच होईल. मी खरं तर सगळ्या टीमचं आभार मानतो आणि धन्यवाद देतो की इतका भारी रेंज ट्रेक अरेंज केला सुभाष कुचिक, याचं खरं तर सगळ्यात मोठं योगदान आहे. इतका वेळ देऊन, इतकं काम करून, इतकी माहिती जमा करून हा रेंज ट्रेक यशस्वी होण्यामध्ये सुभाषचा खूप मोठा वाटा आहे. त्याबरोबर इतरही टीममेटचं मी धन्यवाद. Thank you.
Thank you sir. बरोबर आपल्यासोबत विजय सर आहेत, त्यांचा अनुभव ऐकूया.
नमस्कार.
सर, काय सांगाल या रेंज ट्रेकबद्दल?
खूप सुंदर, खूप छान असा ट्रेक होता हा. खरं तर तुम्ही पहिले सुरुवात केली पाच दिवसांच्या ट्रेकला, तर आम्ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जॉईन झालो. तर तेव्हापासून तर आत्तापर्यंत मी दहा म्हणजे नऊ किल्ले झाले, पण खूप अतिशय सुंदर किल्ले आहे. तुमचा प्रतिसाद, सरांचा प्रतिसाद, प्रकाश भाऊ तुम्ही तर खूप ग्रेट, आणि आपले सर सातपुते सर, एनर्जी म्हणजे एनर्जी एवढी हाय त्यांची की थकनामना आहे थोडक्यात, पण कुठल्याही प्रकारचा थकवा त्यांना कधी दिसला नाही. आणि त्यांच्यामुळं खरं तर आज एवढे किल्ले करता आले, कारण आपण एका दिवशी तीन तीन किल्ले केलेत. त्यातला आपला सगळा कोलदेरे झाला, राजदेरे झाला आणि इंद्राई. इंद्राई तर एवढा सुपर किल्ला आहे, कारण सातमाळा रेंजमधला मला सगळ्यात आवडलेला किल्ला असेल तर इंद्राई किल्ला. आपण एका दिवसामध्ये जो काय सहा वाजता सकाळी चालू केला होता कोलदेरे, कोलदेरे उतरून आपण खाली आलो, जी काय आपण मॅगी बनवली, मॅगी खाऊन आपण पुन्हा राजदेरेच्या पायथ्याशी आलो. तिथून पुढं परत राजदेरे आपण सकाळी शार्प अकराला चालू केला. राजदेरे आपण एक अडीच पावणे तीनच्या दरम्यान उतरलो खाली. त्यानंतर जे काय आपण भात आणि जे काय बेसन बनवलं अतिशय अप्रतिम खाऊन आपण पुन्हा इंद्राईच्या इंद्राईवाडीच्या पायथ्याशी आलो आणि इंद्राई किल्ला सर केला. इंद्राई तर अफलातून झाला. आणि दुसऱ्या दिवशीच आपण चांदवड केला. त्यानंतर आज आपण इथे खिंडीमध्ये एका साईडला आपण मार्कंडे मंदिर आहे आणि दुसऱ्या साईडला आपला हे आपण आज पूर्ण केले आणि आज पाच दिवसाचा आपला पूर्ण झाला. म्हणजे मी पहिल्यांदा एवढे ट्रेक एवढा तीन दिवसाचा आणि लागोपाठ एवढे प्रयत्न झाले आणि एवढे किल्ले संपन्न झाले, नऊ किल्ले केले पूर्ण. धन्यवाद.
खरंच खूप खूप धन्यवाद सर.
तुम्ही सगळी टीम सोबत होतात म्हणून हे सगळं यशस्वीरित्या पूर्ण झालं, याचा मनोमन आनंद आहे. चला आता आपल्या परतीच्या वाटेला लागूया. उद्यापासून सगळ्यांची ज्याची त्याची कामं आपल्याला पूर्ण करायची आहेत ती पूर्ण करूया. चला, good bye Satmala, thank you.